You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बोधेगाव येथे 19 तारखेला करण्यात आलेल्या साखर वाटपात काही नागरिकांना साखर मिळाली नाही असे पसरवण्यात आले. एका आजीबाईंनी याबाबत संतापही व्यक्त केला असल्याचे समोर आले. मात्र त्याच गावातील आजींनी आता खुलासा केला आहे की त्यांना साखर वाटप करण्यात आली होती, परंतु काही विरोधी कार्यकर्त्यांनी मुद्दाम दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे हा सर्व प्रकार घडला. आम्ही आजही विखे पाटील परिवाराच्या सोबत आहोत आणि यापुढेही राहू असे सांगून विरोधकांचे त्यांनी तोंडच बंद केले आहे.
आम्हाला 19 तारखेला साखर वाटप झाली होती. मी रहिवासी बोधेगावची आणि 19 तारखेला आम्हाला साखर वाटप झाली होती. आमचं इके पाटलांनी साखर आम्हाला वाटप केली ना, त्याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही. पण आम्हाला कार्यकर्त्यांनी चुकीची माहिती दिली, त्याच्यामुळं आम्ही एवढं रिक्वेस्ट घेतलं. पण आमचं तुमच्याबद्दल काहीच मत नाही. आम्ही आजही बी तुमच्याकडूनच आणि पुढे बी तुमच्याकडूनच राहणार आहे. सगळ्या महिलांना साखर राहिलेली, सगळ्या महिलांना साखर भेटली. जय श्रीराम.
Bureau report, ATV news, Ahmednagar.